नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सध्या आपण हॉटेल स्टाईल रेसिपींची सिरीज चालू केली आहे. त्यातला पुढचा पदार्थ म्हणजे आज आपण व्हेज मंचाव सूपची रेसिपी बघणार आहोत. यामध्ये अगदी आपण नूडल्ससुद्धा तळून टाकले आहे. अगदी हॉटेल स्टाईल तयार होतं. आपण अगदी योग्य प्रमाण आणि त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्ससह रेसिपी शेअर केली आहे, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी हे सूप बनवलं तर अगदी परफेक्टच तयार होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण तळलेल्या नूडल्स बनवणार आहोत. तर त्यासाठी ना कढईमध्ये दोन ग्लास पाणी उकळत ठेवायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये नूडल्सचं पॅकेट टाकायचं. बाजारात मिळणाऱ्या ज्या हक्का नूडल्सचं पॅकेट आहे ना, तेच मी या ठिकाणी वापरलेलं आहे. थोडंसं क्रश करून टाकायचं आणि हाय फ्लेमवर आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी ह्या उकळून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा शिजलेल्यासारख्या दिसल्या की एका चाळणीमध्ये काढायच्या. पसरट चाळणी घ्या आणि त्यामध्ये पसरवून घ्या आणि वरतून गार पाणी टाकायचं आहे, म्हणजे याची कुकिंग प्रोसेस थांबते. किंवा मग एक चमचा तेल लावून घेतलं तरी त्या एकमेकांना चिटकत नाही. पूर्णपणे अशा कोरड्या झाल्यासारख्या दिसल्या की याला तीन चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर सगळीकडे व्यवस्थित लावायचं. एका कढईमध्ये ना तेल कडकडीत गरम करायचं आहे. शक्यतो नूडल्स तळताना अशी पसरट कढई घ्या, म्हणजे त्या व्यवस्थित तळल्या जातात. आता मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर ह्या तळून घ्यायच्या आहे. अगदी महिनाभर या नूडल्स तळून ठेवल्या ना तरीही खराब होत नाही, अगदी तशाच कुरकुरीत राहतात. तर या ठिकाणी मी सगळ्या नूडल्स तळून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे नूडल्स आपल्या रेडी झाल्या आहेत तळून. आता आपण सूपची तयारी करूयात. त्यासाठी पसरट एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये दोन चमचे बारीक चिरलेला लसूण आणि एक चमचा बारीक चिरलेला आलं घालायचं आहे. आता सूप करताना आपल्याला पुढची प्रोसेस मीडियम टू हाय फ्लेमवरच करायची आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची होती ज्याच्या बिया काढून मी अगदी बारीक चॉप करून टाकली आहे. आता हे सूप आहे ना आमच्या घरात लहान मुलं पिणार होते, त्यामुळे बिया मी काढल्या आहे, जेणेकरून ही मिरची थोडी कमी तिखट लागते. तर हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडीफार कमी जास्त करू शकतात. मिरची तळल्यासारखी दिसली की अर्धा कप कोबी टाकायचा आहे बारीक चिरलेला, अर्धा कप गाजर. त्यानंतर पाव कप आपल्याला पातीचा कांदा जो असतो ना पांढरा, तो बारीक चिरून टाकायचा. पाव कप आपल्याला यामध्ये फरसबी बारीक चिरून टाकायची आहे आणि मूठभर कांद्याची पात अगदी बारीक कट करून टाकायची. आता ह्या ज्या भाज्या आहे ना या आपल्याला हाय फ्लेमवर परतवायच्या आहे. तर यांचा क्रंच पण टिकला पाहिजे आणि अगदी मस्त ह्या फ्राय पण झाल्या पाहिजे अशा प्रकारे, त्यामुळे त्या हाय फ्लेमवरच परतवून घ्यायच्या पुढील तीन ते चार मिनिटासाठी. भाज्या परतवल्या गेल्या की यामध्ये दोन कप आपल्याला पाणी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. एक लक्षात असू द्या, आपण यामध्ये सॉससुद्धा ॲड करणार आहोत, कारण सॉसेसमध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे मी बेताचं टाकायचं आहे. आता यामध्ये लगेचच अर्धा चमचा फ्रेश काळी मिरी पावडर टाकायची आहे. एक मोठा चमचा भरून सोया सॉस टाकायचा. एक मोठा चमचा भरून आपल्याला यामध्ये रेड चिली सॉस टाकायचा आहे किंवा तुम्ही ग्रीन चिली सॉस ॲड केला तरीही चालेल. अर्धा चमचा व्हिनेगर टाकायचं आहे. याला चांगलं मिक्स करायचं आहे. आता तुम्ही ना या स्टेजला जर तुमच्याकडे एखादी छोटी मोठी पार्टी असेल किंवा गेस्ट येणार असतील ना, तर या स्टेजला तुम्ही सूप तयार करून ठेवू शकतात. आयत्या वेळी काय करायचं, गेस्ट आले की फक्त कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकायची आणि आपलं हे सूप त्यांना तुम्ही देऊ शकतात. आपलं सूप तीन चार मिनटं चांगलं उकळलेलं आहे. यामध्ये आता आपण दीड चमचा कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. तर कॉर्नफ्लॉवर एका बाउलमध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये चार पाच चमचे पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये ते टाकायचं. गरम सूपमध्ये जर तुम्ही डायरेक्ट कॉर्नफ्लॉवर टाकलं तर त्याच्या गिठोळ्या होतात, म्हणून कॉर्नफ्लॉवर नेहमी बाजूला आधी एका बाउलमध्ये त्याची स्लरी करून मग ॲड करायचं असतं. आता पुढील तीन चार मिनटासाठी याला एक खळखळून उकळी आणायची आणि आपलं हे सूप रेडी झालं आहे. आता बाउलमध्ये ते सर्व करायचं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कांदापात आणि आपण फ्राय केलेल्या नूडल्स टाकायचे आहे. तर तुम्हीसुद्धा असं व्हेज मंचाव सूप आवर्जून करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.